कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळेच राजकीय पक्ष जोरदार मोर्चेबांधणी करताना आपल्याला दिसून येत आहेत. अशाच प्रकारे शिवसेनेच्या वतीने, शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने नेरूळमध्ये हळदी कुंकू असे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना नेते विजय माने असेल, रतन मंडवी असतील किंवा दिलीप घोडेकर असतील, असे दिग्गज नेते जे आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला त्यांनी आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी विजय नाहटा शिवसेनेचे उपनेते आहेत, किशोर पाटकर जिल्हाध्यक्ष आहेत, अंकुश शिंदे संपर्क प्रमुख, असे दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली आणि सांस्कृतिक कार्यक्रम एक छान असं रविवार असल्यामुळे महिलांना मेजवानी देण्याचं काम जे आहे माने आणि दिलीप घोडेकरांनी केलेलं आपल्याला दिसून येईल. कारण नेरूळ मधल्यानंतर म्हटल्यानंतर या दोघांची राजकीय ताकद आहे. दोन सामाजिक किंवा राजकीय काम करताना आपण अनेक वर्ष पाहिलेलं आहे. त्यामुळे विजय माने असतील, दिलीप घोडे असतील, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी ते नेहमीच आपल्या दिसून येत आहेत. त्यामुळे त्यांनी रविवारच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाच्या निमित्त एकत्र महिलांना आणण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी केलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सगळेच नेते त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्या महिला सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्ताने मनसोक्त आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आपल्याला घेताना दिसून येत आहे. महिलांनी सुद्धा नृत्य जे आहे सैराट असेल, वेगवेगळ्या गाण्यांवर करताना आलेलं आपल्याला सूत्रसंचालन सुद्धा चांगलं असल्यामुळे एक महिलांना 2 ते 3 तासामध्ये हे वेळ कसा गेला हे समजलं नाहीये. त्यामुळे विजय माने आणि दिलीप घोडेकरांच्या कार्यक्रमाची चर्चा नवी मुंबईत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही सर्व पाहतच आहात की किती मोठ्या संख्येने इथे महिला आलेल्या आहेत.
हळदी कुंकाने भरले ताट. लावून तिकडे बसले देवाला समाज आई ताट.
तर मला आज खूप सांगताना आनंद होतोय की आपण हा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता, तर खूप मोठ्या संख्येने इथे महिला आलेल्या आहेत.
क्या बात है, क्या बात है. आणि अर्धा उखाणा घेतला शिंदे ताई, बाकी सगळ्या महिलांची लागली वा.
आणि हा जो जागर स्त्री शक्तीचा हा जो कार्यक्रम आज आपण पाहत आहात, तर खरंच आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या महिला आपल्याला प्रतिसाद देतील.
नाही काय असंच गंमत करतोय, नाहीतर ही आमची उखाणा, मी पण घेतला उखाणा, मी बी उखाणा घेतला.
पण आपण बघताच की एकनाथ शिंदे साहेब आपले जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी नेहमीच महिलांना आदर दिलेला आहे.
ही म्हणती इवल्या इवल्या बदकाचे इवले इवले पाय.
लाडकी बहीण आवाज योजना असो किंवा बरेच काही योजना असो, त्यांनी महिलांसाठी आणलेल्या आहेत या आपल्यासाठी.
ऐका हा, इवले इवले बदकाचे इवले इवले पाय, आणि जिकडं अजून घरी नाही आले, दारू पिऊन पडले का काय?
तर आम्ही सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून महिलांसाठी हा प्रोग्राम ठेवलेला आहे.
काय वाघ आहे बघू.
आणि सर्व महिलांना खूप खूप धन्यवाद की ते इकडे आले आणि आपल्या संसारातून थोडासा वेळ काढून त्यांनी स्वतःसाठी टाइम दिला.
आता चार चौघात खोबरं. चला, राऊंड एकदम सोपा आहे, बघून घ्या.
त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू बघून आम्हाला खरंच खूप समाधान वाटलं. धन्यवाद.
जागर स्त्री शक्तीचा
उत्सव एकनाथांच्या लाडक्या बहिणींचा हा खूप उत्साहात म्हणजे बहुसंख्येने इथे महिला भगिनी जमा झाल्या आणि या कार्यक्रमाला आज आम्हाला अपेक्षा नव्हती एवढ्या महिला येतील. आम्ही एक केलं होतं, म्हणजे 7 वाजेपर्यंत महिलांचं इकडे पाणी वगैरे भरण्याचा टाईम असतो आणि त्यामुळे इकडे एक संख्या कमी वाटत होती, पण नंतर 7:30च्या नंतर इथे अगदी पूर्ण मैदान भरून गेलं. आपण सर्वांनी पाहिलं असेल तर हा जो कार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्यामध्ये किशोर पाटकरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही इथे साजरा केला. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचा खूप खूप आभार मानतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांसाठी आज लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक लाडक्या बहिणीला त्यांनी महिना 1500 रुपये चालू केले आणि बसमध्ये सुद्धा त्यांनी 50% सुविधा केलेली आहे. अशा अनेक योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून लेडीज महिला भगिनींना हे करून दिलेले आहे, उपलब्ध करून दिलेले आहेत. तर मी एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानतो आणि तसेच नरेश म्हस्के साहेबांचा सुद्धा आभार मानतो.
आज या ठिकाणी प्रभाग 23 आणि 24च्या वतीने या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जागर स्त्री शक्तीचा उत्सव एकनाथाच्या लाडक्या बहिणीचा हा इथे कार्यक्रम आणि हळदी कुंकू आयोजित केलं होतं.
आहे साहजिक. बसून घ्या आधी. तो काय म्हणतोय, यही उमर है करले गलती से मिस्टेक, पण इथं तुम्ही मिस्टेक करू नका.
आणि या ठिकाणी ह्या प्रभागामधल्या 23 आणि 24 मधल्या सर्व महिला वर्गाने हजारो महिला या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या.
इथं जर मिस्टेक झाली तर डायरेक्ट डाळ भात लोणचं कोण नाही करता. बाळ्या डायरेक्ट उठायला परत होता.
आणि या कार्यक्रमाला आमचे उपनेते विजयजी नाटा साहेब, जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर साहेब आणि या नवी मुंबईचे संपर्क प्रमुख माननीय अंकुश बाबा कदम साहेब यांनी इथे उपस्थित दाखवून आमचा एक आणखीन उत्सव वाढवला आणि या महिलांनाही त्यामध्ये उत्साह आला.
ओके, सुरू करूया. गेम कळलाय? चेंडू जर खाली पडला तर उचलू नका, बाजूवालीच्या वाटोळा नका, तिथूनच मागे निघून या. आपला बाजार कारभार संपला.
आणि या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचे जितू दादा आणि आशुताई यांच्या माध्यमातून हा जागर श्री शक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आहे आणि हळदी कुंकू आहे.
हा? ओके, हळू हळू, दोन्ही हात वर, दोन मिनिटं हातात आणि दोन्ही हात वर, दोन्ही हात वर.
एवढ्या मोठ्या संख्येने महिला आज पण संध्याकाळी 6 वाजेपासून आताचे 10:30 वाजले तरी या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे.
1 2 3. चांगले.
मला एकच सांगायचंय, आमचा जो पक्ष आहे शिवसेना, हा शिवसेना पक्ष समाजकारण करतो, राजकारण कधीच केलं नाहीये.
सरळ सरळ घाबरत घाबरत.
आजपर्यंत निवडणुका आल्या तर आम्ही कधीच असे कार्यक्रम असे निवडणुका म्हणून घेत नाहीये, पण विरोधक निवडणुका आल्या की कार्यक्रम घेतात.
काय गोळा करते तिथं? काय गोळा करते तू? काय बसा बसा, परत बसा, परत राहू दे, परत.
पण आमच्या पक्षामध्ये एकच आहे, 24/7 असा आम्ही अशी सेवा करत असतो लोकांपर्यंत.
अरे हा कॉन्सन्ट्रेशनचा खेळ आहे.
आमचा आज बघितलं असेल, आमचे उपनेते नाटासाहेब पण बोलले भाषणामध्ये की कुठलाही काम असो, मग शाळा कॉलेजचं असो, आरोग्याचं असो, हॉस्पिटलचं असो, त्या ठिकाणी शिवसैनिकच हा त्या ठिकाणी आमचा मनुष्य त्या ठिकाणी पोचतो.
तुम्ही असे निघाले जसे काय हळदी कुंकू वाटताय. चला, एक खाली बसा, खाली बसा. दोन्ही हात वर, खाली बसायचं. चेंडू द्या. दोन्ही हात वर. मी काय सांगतो ना ते नीट ऐकत नाहीये तुम्ही.
मला एकच सांगायचं आहे, मी खरोखर या ठिकाणी जे महिला उपस्थित आहेत, आमचे सगळे पक्षाचे नेते मंडळी आहेत आणि शिवसैनिक आहेत आणि इतर सर्व नागरिक आहेत प्रभाग 23 आणि 24चे आहेत, मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
हा, कॉन्सन्ट्रेशन करा, उभ्या राहा, बॉल चेंडू ठेवा रिंगवर, बॅलन्स करा, होल्ड, चेंडूवर नजर.
आणि त्यातून जास्त आम्हाला जे नेरूळ पोलीस स्टेशनचं एक सहकार्य, आज कार्यक्रम 10च्या नंतर पण असून थोडं आम्हाला 15-20 मिनिटं त्यांनी एक सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो.
समोर कबड्डीपटू बसले, त्यांच्याकडनं शिका कशी पकड नाही का, असं नजर हटी, दुर्घटना घटी, कॉन्सन्ट्रेशन.
परत एकदा महिला वर्गांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि
सेना प्रभाग 23-24च्या वतीने आज या ठिकाणी आम्ही जो हळदी कुंकू समारंभ आणि जितूदादाचा जो सखीनो खेळात जीव रंगला हा कार्यक्रम आयोजित केला होता. शेवटी बघितलं 5 वाजल्यापासून या ठिकाणी 10:30 10 वाजल्या तरी एवढ्या महिला थांबल्यात आणि सामान्य घरातल्या महिला आहे. आज तुम्ही बघितलं असेल गेले 30-32 वर्ष सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही या विभागात काम करतो, त्याचा आज फलित आहे. आणि आज शिंदे साहेबांची काय ताकद असते, आज बघितलं 2-3 हजार महिला जर या ठिकाणी येऊ शकतात सामान्य घरातल्या, आणि एवढा मस्त सैलानी अगदी मस्त मजा घेतली. आणि सर्वांप्रथमतः मी या सर्व महिला भगिनींचं हात जोडून आभार मानतो की तुम्ही इथे आला नसता त्या कार्यक्रमाची शोभा वाढली नसती, म्हणून त्यांचा मी नतमस्तक होऊन त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 24 आणि 23 यांच्या वतीने जागर श्री शक्तीचा लाडक्या एकनाथ लाडक्या बहिणींचा आज आपण पाहतोय हळदी कुंकू समारंभ आणि जितूभाऊ आशुताईंचा एक सुप्रसिद्ध असा हास्य कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला उपस्थित झाल्यात, त्यांनी खळखळून आनंद घेतला.
साहेबांकडनं या ठिकाणी
आणि या कार्यक्रमासाठी आपले शिवसेनेचे उपनेते आदरणीय विजय नाटा साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय किशोरजी पाटकर साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख आदरणीय अंकुशबाबा कदम आणि असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम. धन्यवाद.
आज या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 23 आणि 24च्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि याचं नियोजन आमचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय विजय साहेब असतील, विजय माने साहेब असतील, घोडेकर साहेब असतील, काशीनाथजी पवार साहेब असतील, मांडवे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून केलेला आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा कार्यक्रम असल्यानं या भागातल्या हजारो महिला या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत आणि ते आनंद घेत आहे.
होणार होणार होणार, सिंगल होणार, डबल होणार, डबल बोलले, सिंगल बोलले, अमृतपाल डबल
अतिशय करमणुकीचा असा हा कार्यक्रम आहे आणि असेच कार्यक्रम शहरामध्ये सगळ्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतो आहोत. शिवसेना अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम सातत्याने करत असते आणि लोकांमध्ये राहत असते, लोकांच्या अडचणी सोडवत असते आणि येणाऱ्या काळामध्ये त्यामुळं शिवसेनेला महिला वर्गाचा विशेषतः लाडक्या बहिणींचा प्रचंड पाठिंबा मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.